नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन महाराष्ट्रातील सिनेमासृष्टीवरती हळहळ व्यक्त होत आहे. वादळवाट, चार दिवस सासूचे, दामिनीसारख्या मालिकामधून आपल्या अभिनयाची छाप सोडणारे ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाले. या दुःखद बातमीने मराठी सिनेसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. डॉक्टर विलास उजवणे यांनी शुक्रवारी दुपारी अखेरचा श्वास घेतला. ब्रेन स्ट्रोक, हृदयविकारासंबंधी गेले काही वर्षे ते आजारी होते. आजारपण आणि काम नसल्याने उपचारासाठी लागणारा खर्च कसा करावा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आव असून उभा होता. अशातच जवळच्या मित्रांनी सोशल मीडियावर मदतीचे आवाहन केले होते. तेव्हा लोकांना ही बातमी कळताच हळहळ व्यक्त करण्यात आली होती. डॉक्टर विलास उजवणे यांच्या पत्नी उज्ज्वला उजवणे याही अभिनेत्री आहेत. नवऱ्याचे आजारपण सांभाळत जमेल तसे त्यांनी कलाक्षेत्रात काम करत राहिल्या. दामिनी, वादळवाट अशा अनेक मालिका तसेच चित्रपटातून डॉक्टर विलास उजवणे यांनी दमदार अभिनय केला होता. आज त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी सृष्टीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. 4 एप्रिल 2025 रोजी मीरा रोड या ठिकाणी असणाऱ्या एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर उजवणे यांच्या पार्थिवावर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. उजवणे यांनी मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीत देखील स्वतःची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली होती. त्यांना TV1 मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.